हाय हॅलो नमस्कार, मी प्रियांका my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर काल परवा आपण एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला होता, तो म्हणजे साडी प्रीप्लेटिंग आणि फोल्डिंग, हँगर फोल्डिंग कशा पद्धतीने करायचं, आणि तो व्हिडिओ इतक्या जास्त लोकांना आवडला. त्याच्याच कॉमेंट बॉक्समध्ये अशाही कॉमेंट्स होत्या की छान फुलणारे साडीची प्रीप्लेटिंग कशा पद्धतीने करायची किंवा नेसायची कशी हे तर समजलं, पण जर साडी नेटची असेल तर मग कशा पद्धतीने प्रीप्लेटिंग करायचं, कारण की नेटच्या साडीचा प्रॉब्लेम असा होतो की जर आपण त्याला प्रेस करायला गेलो आपल्या नॉर्मल इस्त्रीने तर मग ती कडण्याची किंवा जळण्याची शक्यता असते. तर नेटची साडी जर असेल तर त्याची प्रीप्लेटिंग कशी करायची हे दाखवा, असे खूप सारे कॉमेंट्स आल्यानंतर फायनली आज मी त्याची जी प्रीप्लेटिंग आहे ती करण्यासाठी घेतलेली आहे. तर ही सुंदर अशी एक साडी आहे माझ्याकडे, नेटची आहे. आता याची प्रीप्लेटिंग आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने करायचं आणि काय वगैरे. आपण अजिबात प्रेस वगैरे करणार नाही आहोत, नॉर्मली फक्त प्लेटिंग करून ठेवणार आहोत. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, अर्थात अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशी सुंदर अशी साडी मी घेतलेली आहे. तर अगोदर साडी पूर्ण ओपन करून घेते. अशी ही आपली सुंदर अशी नेटची साडी आहे. आपल्याला साडी प्रीप्लेटिंग करण्या अगोदर अशा प्रकारचा एक मोठासा क्लिप आणि अशा पिन्स सोबत ठेवायच्या आहेत. तर या मी तात्पुरते इथं ठेवून देते आणि आता साडी पूर्ण ओपन करून घेऊयात. तर हा आहे साडीचा नेसता पदर, हा आहे मधला पार्ट आणि हा आहे साडीचा मेन पदर. ओके, तर अशी भरलेली अशी साडी आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या पदराचं मेजरमेंट घ्यायचं आहे की आपल्याला पदर कितका लागणार आहे, कारण सगळ्यात पहिला आपण पदराच्या स्प्लिटिंग करून घेणार आहोत. तर हा आहे आपल्या साडीचा पदर, पण याचा जो वरचा काठ आहे ना तो खूपच शॉर्ट आहे, म्हणजे इथं अशा प्रकारचा एक कट आहे. शक्यतो अशा ज्या साड्या असतात त्या सिंगल पदर ठेवायच्या असतात, म्हणजे ओपन पल्लू ठेवायच्या असतात, त्याच्यामुळे हा असा कट दिलेला असतो. पण जर तुम्हाला ओपन पल्लू ठेवायचा नसेल, जर तुम्हाला प्लेटिंग करायचं असेल तर हा जो कट आहे ना तो आपल्या एक्झॅक्टली इथं अशा पद्धतीने आला पाहिजे असा, आणि इथं असा खोचायचा इथं. ओके, तर अशा प्रकारे हा जो समोरचा पूर्ण पदर आहे ना एवढ्याच्याच आपल्याला प्लीट्स काढायच्या आहेत. नाहीतर काय होईल मग, जर आपण पदर जर याचा मोठा ठेवला, म्हणजे इथं बघू शकाल तुम्ही, साधारण जर मी पदर ठेवला खांद्यावरती तर एवढासाच येतोय, एवढाच. तर हा जो पदर आहे तुम्ही जर लांब ठेवायला गेलात ना खूप जास्त, तर हा जो साडीचा कट आहे हा वाला तो इथंच कुठंतरी पाठीमागे येईल आणि मग ते दिसायला तितकंसं चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे मग थोडासा इकडेच घ्यायचा, भले तुमचा हा पदर कमी झाला तरी. आणि जर तुम्हाला ओपन पल्लू ठेवायचा असेल तर तुम्ही इझिली या ज्या प्लीट्स आहेत त्या अशा सोडू शकता, ज्या आपण आता करणार आहोत. तर आता सगळ्यात पहिला प्लीट्स काढून घेऊयात. तर प्लीट्स काढत असताना हे बघा, तुम्ही इथं कितीही रुंदीची प्लीट काढू शकता, जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी. तर पहिली प्लीट आपण अशा पद्धतीने ठेवणार आहोत, ही 2 बोटं पुढे, ही 3 बोटं पाठीमागे अशा पद्धतीने. आणि मग हा समोरचा फॅब्रिक अशा पद्धतीने फक्त पुढे पाठी फिरवायचा आहे दुसऱ्या हाताने. आणि हा जो वरचा काठ आहे तो असा वरती आला पाहिजे. हे बघा, हा काठ इकडे आणि हा काठ इकडे अशा पद्धतीने. आता थोडंसं झटकून घ्यायचं आणि त्यानंतर हा जो प्लेटिंग करून घेतलेला आहे आपण, आणि इथं एखादी तुम्ही पिन लावून घ्या पहिल्यांदा. अशा पद्धतीने पुढच्या बाजूला मी पिन लावून घेतले आणि आता हा जो क्लिप आहे तो इथं अशा पद्धतीने लावून घेऊयात. आता या ज्या प्लीट आहेत त्या हाताने व्यवस्थित करून घेऊयात. आता याला आपण प्रेस करणार नाही, त्याच्यामुळे अशाच पद्धतीने फक्त थोडंसं हातानेच प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडंसं हे करून घेऊन इथे एक पिन लावून घेऊया अशा पद्धतीने. पुन्हा हा क्लिप काढून घ्यायचा, पदर थोडासा पुढे टाकायचा आणि पुन्हा जितका तुम्हाला पदर लांबीचा हवा आहे ना तितक्या लांबीचा तुम्ही मेजर करून घ्या. वाटल्यास जेवढ्या लांबीचा तुम्ही पदर मेजरमेंट करून घेतलेला आहे ना तेवढ्या लांबीच्या पदरापर्यंत तुम्ही याला पिनअप करून घ्या व्यवस्थित असं पद्धतीने आपण पदराचं जे प्लिटिंग आहे ते करून घेतलेलं आहे. सुंदर असा हे बघा पदर बघू शकाल तुम्ही, एकदम सुंदर असा आपला रेडी झालाय पदर. आता पदराचा पार्ट सोडून देऊयात आणि आता आपल्याला जायचंय आपला जो खोचणीचा पार्ट आहे त्याच्याकडे. हा आहे आपला खोचणीचा पार्ट. तर खोचणीचा पार्टचं इथं थोडंसं मेजरमेंट घेऊया आपण. आपल्या कमरेभोवती असा एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा, जिथपर्यंत आपण खोचतो ना पार्ट तिथपर्यंत. आणि साधारण इथं तुम्ही एक अशीच पिन लावून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठून निऱ्या काढायच्या आहेत याचा अंदाज येऊन जाईल. हे बघा, इथं तात्पुरती मी एक पिन लावून घेतली अशीच, फक्त या इकडच्या बाजूला, ह्याला पकडून नाही, फक्त ह्याला. आता इथं आपल्याला ह्याचं निऱ्यांचं माप जे आहे ते समजलेलं आहे. आता त्यानंतर या बाजूचं पण माप घेऊयात. त्यासाठी पदर असा खांद्यावरती ठेवा आणि त्यानंतर जशा पद्धतीने आपण साडी नेसतो म्हणजे हा काठ असा फिरवून घ्या थोडासा या बाजूला इथं. आणि आता बघू शकाल तुम्ही, जसं की मी तुम्हाला सांगितलं नेटच्या साड्यांना शक्यतो अशा पद्धतीचा एक कट असतो, वरचा काठ कमी असतो आणि इथं एक अशा पद्धतीचा कट असतो. तर तो कट इथं असा खोचल्यानंतर इथून आपल्याला निऱ्या काढायच्या आहेत हे आपल्याला समजून येतं. पण जर तुमच्या साडीला हा जर असा कटवर्क नसेल आणि तुमच्या डायरेक्ट साडीला जर काठ असेल किंवा पूर्ण साडीला काठ असेल आणि खूप मोठा काठ असेल तर तुम्ही तो काठ जो आहे तो अशा पद्धतीने इथे असा इथं सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे सेट करून घेण्यासाठी एवढा असा काठ इथं आपल्याला सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर इथून पासून आपल्याला निऱ्या काढायला सुरुवात करायचं आहे. तर इथं सुद्धा एक पिन लावून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असा निऱ्यांचा अंदाज येऊन जाईल. इथं सुद्धा एक मी पिन लावून घेतले. आता पदर काढून घेऊयात आणि या पिनेपासून ते त्या पिनेपर्यंत निरी प्लीट्स काढून घेऊयात. आता ही जी पिन आहे खोचणीच्या पार्ट जवळची, इथे ही लावली मी ती, तर इथून मी अशा निऱ्या काढायला सुरुवात करते. तुम्ही कशाही पद्धतीने निऱ्या काढा, जशा पद्धतीने तुम्हाला जमतात त्या पद्धतीने, छोट्या मोठ्या साडी जशी तुमची असेल, खूप जास्त साडी असेल तर तुम्ही मोठ्या मोठ्या निऱ्या काढा आणि खूप कमी साडी असेल तर मग तुम्ही छोट्या छोट्या निऱ्या काढून खूप साऱ्या निऱ्या काढू शकता. तर इथं अशा पद्धतीने मी निरी प्लेट्स काढून घेतलेल्या आहेत. त्या निऱ्या व्यवस्थित अशा अरेंज करून घेऊयात. निऱ्या अरेंज करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायचं, या ज्या निऱ्या आपण अरेंज करणार आहोत, अरेंज करत असताना वरची निरी थोडीशी इथं, त्याच्यानंतर खालची निरी थोडीशी बाहेर काढायची, त्याच्यानंतर परत त्याच्या खालची निरी थोडीशी बाहेर काढायची अशी, त्यानंतर परत दुसरी निरी पण थोडीशी बाहेर काढायची. म्हणजे समोरून बघितल्यानंतर सगळ्या निरी प्लेट्स दिसल्या पाहिजेत. अशा पद्धतीने थोडं थोडं पुढं पुढं ठेवत जायचं असं. हे बघा, अशा दिसतायत तुम्हाला या पूर्ण निऱ्या. आता इथे तुम्हाला एक पिन लावून घ्यायची आहे. तुम्ही ही इथलीच पिन काढून लावलात तरी चालेल, कारण की आता काही आपल्याला इथं माप वगैरे घ्यायचं नाही, आपलं माप घेऊन झालेलं आहे. तर इथलीच पिन काढा आणि वरच्या बाजूने इथेच अशी लावून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही निरी प्लीट लावून घेतली. आता ही दुसरी पण पिन काढून घेऊया. आता या ज्या निऱ्या आहेत ना त्या अशा पद्धतीने टेबलवरती ठेवा समोरच्या बाजूला. त्यात आपल्याला समोरून बघितल्यानंतर सगळ्या निऱ्या दिसल्या पाहिजेत अशा पद्धतीने ठेवल्यात मी. आणि असा क्लिप घेऊन पुढच्या बाजूला असा टेबलला पकडून लावून घ्या. आणि आता या ज्या निऱ्या आहेत त्या हाताने व्यवस्थित करून घ्या. अशा पद्धतीने थोडंसं लांब पकडायचं, थोडंसं लांब पकडून त्या हाताने फक्त अशा व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या.
आता खालच्या बाजूला सुद्धा एक पिन लावून घेऊयात. तुमच्या साडीचा काठ खूप जास्त हेवी असेल आणि जर पिन लागत नसेल त्याला तर काठ सोडून थोडंसं वरच्या बाजूला तुम्ही पिन लावून घेतला तरी चालेल, जसं की मी इथं घेतलेली आहे. तर इथं आपल्या बघा निऱ्यांचं प्लेटिंग झालेलं आहे. सुंदर अशा निऱ्या आहेत इकडं आलेल्या आहे बघा, असं दिसत असेल तुम्हाला. नेटची साडी आहे त्यामुळे थोडंसं लाईटने ते चमकत आहेत, पण हे बघा इथं अशा प्रकारे. ओके, आता इथं आपल्या निऱ्यांचं प्लेटिंग करून झालं. तर आता आपल्याला साडीची घडी घालून घ्यायची आहे. तर साडीची घडी घालताना बघा साडीच्या ज्या निऱ्या आहेत त्या आपल्याला टेबलवरती उलट्या ठेवायच्या आहेत आणि हा जो नेस्ता पदर आहे तो पुढच्या बाजूला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. नेस्ता पदर आहे तो सोडलेला आहे. तर आता हा नेस्ता पदर आपल्याला 4 टाइम फोल्ड करून घ्यायचा आहे. पहिला फोल्ड असा टाकायचा आणि त्यानंतर परत अजून एक फोल्ड घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा फोल्ड करून घेतलाय. आता त्यानंतर हा आहे आपला पदराचा पार्ट, तर तो सुद्धा याच्यावरती थोडासा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. असा एक फोल्ड करून परत पुन्हा अजून एक फोल्ड द्यायचा आणि पदर जो आहे तो असा पुढच्या बाजूला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. थोडासा हा जो पदर आहे ना थोडासा वरच्याच बाजूला ठेवायचा, कारण की वरच्या बाजूला असा एक फोल्ड आणि खालच्या बाजूला 2 फोल्ड आले पाहिजेत. अशा पद्धतीने हा पदर थोडासा वरच्या बाजूला सरकवून घ्यायचा आणि हाताने या ज्या प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या. सिंगल एक फोल्ड केलाय, खालच्या बाजूला काय करायचंय 2 फोल्ड करायचे, एक इथे फोल्ड अशा पद्धतीने, दोन्ही फोल्ड सेम झाल्यानंतर हा फोल्ड याच्यावरती असा. चला आता हा व्यवस्थित करून घ्यायचा आणि आता इथं पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपली साडी हळूच अशी टर्न करून घ्यायची. साडी टर्न करून झाल्याच्या नंतर हाताने थोडीशी जी प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या, कारण की आपण याला प्रेस केलेलं नाहीये, फक्त आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. मला हवा असेल तर इथं तुम्ही एखादी पिन लावून घेऊ शकता आतल्या बाजूने. ही साडी इथं अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्याच्या नंतर हा जो पदर आहे ना तो सेट करण्यासाठी ही पुन्हा एकदा अशी फोल्ड करायची, फोल्ड करायची म्हणजे ट्विस्ट करायची आणि हा जो पदर आहे तो अशा पद्धतीने थोडासा फोल्ड करून इथं अशी पिन लावून घ्यायची पाठीमागच्या बाजूला.
त्याचा काठ खूप जास्त आहे, तिथं तुम्हाला थोडंसं पिन लावताना अवघड होऊ शकतं. फोल्ड करत असताना जिथं कुठं पिन लावायची गरज वाटत असेल तिथं तुम्ही लावून घेऊ शकता, कारण की साडीचा जो काठ आहे तो थोडासा हेवी असल्यामुळे बघा इथं थोडासा असा जिथं आपला निऱ्यांचा खालचा पार्ट आहे तिथं थोडासा असा फुगतोय, या बाजूला थोडासा असा पोकळ राहिलाय, इकडे पण थोडासा फुगलाय, कारण की हा जो काठ आहे तो इथं वापस पुन्हा पुन्हा आलेला आहे फोल्ड होऊन, इथं पण थोडासा फुगलाय, बाकी इथं थोडासा पोकळ आहे, इथं बघू शकाल तुम्ही. तर अशा प्रकारचं होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला फोल्ड करत असताना जिथं कुठं पिण्याची गरज वाटेल तिथं तुम्ही पिन लावून घेऊ शकता. आणि इथं अशा प्रकारे आपली जी साडी आहे ती फोल्डिंग करून झालेली आहे. बघा सुंदर अशी फोल्डिंग केलेली आहे आपण. इकडं आपल्या साडीच्या ज्या निऱ्या आहेत त्या आहेत आणि हा आहे आपला पदराचा पार्ट आणि इकडं पाठीमागच्या बाजूला हा आहे आपला पूर्ण संपूर्ण पदर, जो की आपण तिथेच फोल्ड करून पिनअप करून घेतलेला आहे. ही साडी बॅगमध्ये घालून कुठेही कॅरी करू शकाल, खूप छान सुंदर अशी प्रीप्लेटिंग झालेली आहे. आता ही जी साडी आहे ती नेसायची कशी हे आपण बघूयात. आता ही साडी मी नेसायला घेतली, तर पहिल्यांदा मी त्या एक्स्ट्रा ज्या पिना आहेत त्या काढून घेते. तर इथे मी त्या एक्स्ट्राच्या ज्या पिना होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आता बघा साडी नेसायला सुरुवात करूयात. तर इथे आपण सगळ्यात पहिला काय करणार आहोत, सेंटरला अशा पद्धतीने प्लीट्स ठेवून घ्यायच्यात. अशा प्रकारे निरी प्लीट्स तुम्हाला दिसत असतील, मी सेंटरला ठेवलेत. आणि हा जो खोचणीचा पार्ट आहे तो पाठीमागून असा फिरवून घेऊन इथे घ्यायचा असा आतमध्ये. आणि निऱ्या पहिल्यांदा का ठेवून घ्यायचा याचं जे कारण आहे ते मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक देईन किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक देईन, तर तो व्हिडिओ तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे मी सेंटरला पहिल्यांदा निरी प्लीट्स ठेवून घेतल्या आणि हा जो खोचणीचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये खोचून घेते. पूर्ण कमरेभोवती व्यवस्थित असा खोचून घ्यायचा. खोचणीचा पार्ट व्यवस्थित असा खोचून झाला की आता तुम्ही डायरेक्टली निऱ्या सुद्धा खोचू शकता, पण मी निऱ्या न खोचता पहिल्यांदा पदराचा जो पार्ट आहे तो पहिल्यांदा सेट करून घेते. तर हा आहे आपला पदर. नॉर्मली जसं आपण फिरवून घेतो पाठीमागून तशाच पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे आणि खांद्यावरती जस्ट असा टाकून, खांद्यावरती टाकून इथं खांद्यावरती पिनअप करून घ्या. त्यानंतर हा जो वरचा काठ आहे ना तो असा व्यवस्थित असा खेचून घेऊन इथे तर बघा हा जो काठ आहे तो इथे मी असा खोचून घेते, कारण की इथं जो काठ आहे तो कमी आहे माझ्या साडीला, म्हणजे इथंच संपलाय काठ साडीचा वरच्या बाजूचा. जर तुमच्या साडीला कंप्लीट काठ असेल तर इथं अशा पद्धतीने तिरकस घ्या, इथं पिन लावून घ्या आणि त्यानंतर मग आता आपल्याला निऱ्यांचा पार्ट खोचून घ्यायचा आहे. खाली तर खाली बघू शकाल, खाली असं ओढल्यासारखं काहीतरी होतंय, कारण की इथं आपण खाली एक पिन लावून घेतली आहे तर ती आपल्याला काढायची आहेच, पण त्या अगोदर हा जो निऱ्यांचा पार्ट आहे तो मी सेंटरला खोचून घेते.
अशा प्रकारे निऱ्यांचा पार्ट आपण खोचून घेतलाय. आता फक्त खालची जी पिन आहे ती आपल्याला काढून घ्यायची. जस्ट आपण पिन काढून घेतली आणि तुम्ही बघू शकाल आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या मस्त अशा सेट झाल्यात. व्हिडिओ एडिट न करता तुम्हाला पाठीमागे कॅमेरा करून दाखवते. अजिबात व्हिडिओ एडिट केलेला नाहीये इथं निऱ्या सोडत असतानाचा. तर आता थोड्याफार इकडे तिकडे झालेल्या निऱ्या असतील त्या हाताने तुम्ही सेट करून घ्या. इथं हवी असेल तर पिन लावून घ्या निऱ्यांना, मी एक लावून घेते. इथं निऱ्यांना पिन लावून झाली आपली. निऱ्या व्यवस्थित बघा, इकडं बघा अजिबात ओढल्या गेलेल्या नाहीयेत, कारण की निऱ्यांचा पार्ट आपण पहिल्यांदा ठेवून घेतला आणि त्यानंतर मग निऱ्या खोचून घेतलेल्या आहेत. आता इथं आपली ही कंप्लीट साडी नेसून झालेली आहे. तुम्हाला ब्लाऊज वेअर करून छान असा याचा पूर्ण कंप्लीट लुक दाखवते. आणि हा आहे आपल्या साडीचा कंप्लीट असा फायनल लुक. बघू शकाल अगदी झटपट अशी ही साडी नेसून होते, जास्त वेळही लागत नाही. जर तुम्ही घाई गडबडीच्या वेळेत जर तुम्ही अशा प्रकारे जर साडी प्री प्लेटिंग करून ठेवलात तर तुम्हाला एकदम इझी जातं आणि बसते पण एकदम छान. खाली प्लीट्स पण बघा मस्त, पदराचा पार्ट पण एकदम छान असा बसतो. अजिबात कुठेही साडी प्रेस न करता खूप छान पद्धतीची साडी आपली ही ड्रेप होते. तर अशा प्रकारे प्रेस न करता प्रीप्लेटिंग केलेली नेटची साडी आपली नेसून तयार आहे. तुम्हाला जर घाई गडबडीच्या वेळी पटकन साडी नेसायची असेल ना तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. साडी प्रीप्लेटिंग करून ठेवा आणि तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही बॅगेमधून सुद्धा कॅरी करू शकता. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. किंवा तुम्ही हँगर फोल्डिंग सुद्धा करू शकता, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा जाऊन चेकआउट करू शकता. I hope हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल थोडा ना थोडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. बेल आयकॉन जसं की मी सांगितलं तसं प्रेस करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.